नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे, म्हणजे जो आठवा हप्ता होता तो महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तर 8 मार्चपर्यंत महिलांच्या खात्यावरती मार्च आणि फेब्रुवारी असे दोन्ही महिन्याचे हप्ते जमा होणार आहे असे सांगण्यात आले होते. परंतु महिलांच्या खात्यावर फक्त फेब्रुवारी हप्त्याचे 1500 रुपये आलेले आहे. तर आता मार्चचा हप्ता हा नेमका कधी येणार आहे? तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट करून याबद्दल माहिती दिलेली आहे की नेमका मार्चचा जो हप्ता आहे तो कधी महिलांच्या खात्यावरती जमा होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, लाईक करा, कमेंट करा. तर स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी ट्विट केलेलं आहे, बघू शकता इथे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहा. म्हणजे 12 मार्चपर्यंत दुसरा जो हप्ता आहे मार्चचा तो येऊ शकतो महिलांच्या खात्यावरती, असं हे स्वतः इथे आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुमचा अजून दुसरा हप्ता जर आला नसेल तर नक्कीच तो 12 मार्चपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होईल.